तुमच्या केसांचा जो कलर आहे तो खूप जास्त इम्पॉर्टंट रोल प्ले करतो तुमचा लुक एन्हान्स करण्यासाठी आणि तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो ॲड करण्यासाठी. तुम्ही त्यांच्यापैकी एक आहात का जे केसांवरती डाय अप्लाय करतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरती एक सुंदर ग्लो येतो आणि जेव्हा तो डाय निघून जायला लागतो तेव्हा त्यांचा चेहरा एकदम निस्तेज दिसायला लागतो आणि पुन्हा जेव्हा ते केसांवरती डाय अप्लाय करतात परत त्यांचा चेहरा छान ग्लोईंग दिसायला लागतो. केमिकल डायमुळे इन्स्टंटली तुम्हाला रिझल्ट मिळतो, इन्स्टंटली तुमचे केस ब्लॅकसुद्धा होतात. पण जर तुम्ही हा केमिकल डाय सतत तुमच्या केसांवरती अप्लाय करायला लागलात तर हा केमिकल डाय तुमच्या पांढऱ्या केसांना आणि तुमच्या ग्रे केसांना खूप जास्त प्रमाणात वाढवतो. तुमचे केस हे आधीपेक्षा खूप जास्त पांढरे व्हायला लागतात. शिवाय त्यामध्ये भरपूर केमिकल असल्यामुळे तुमचे केस हे खूप जास्त प्रमाणात डॅमेज होतात आणि खूप जास्त प्रमाणात गळायला लागतात. आपण बघतच आहोत सध्या केस पांढरे होणं, केस गळणं किंवा टक्कल पडणं या समस्या खूप कमी एजमध्ये लोकांना व्हायला लागलेल्या आहेत. तर हे कशामुळे होतं? खूप लवकर केमिकल डाय तुमच्या केसांवरती अप्लाय केल्यामुळे या सगळ्या समस्या होत असतात. म्हणूनच जर तुम्हाला केमिकल डायपासून वाचायचं असेल तर या व्हिडिओमध्ये मी एक natural dye, natural hair pack ready करणार आहे. त्यामुळे तुमचे केस काळे तर होतीलच, पण त्याचबरोबर जर तुमचे केस डॅमेज झालेले असतील तर ते रिपेअर होण्यासाठी मदत होईल. तुमच्या केसामध्ये कोंडा झालेला असेल तर तो निघून जाण्यासाठी मदत होईल, तुमचे केस वाढण्यासाठी मदत होईल, तुमच्या केसांवरती एक सुंदर चमक येण्यासाठी, तुमचे केस सिल्की आणि स्मूथ होण्यासाठी सुद्धा नक्कीच मदत होईल. तुमच्या केसांचे जेवढे काही प्रॉब्लेम्स असतील ते कमी करण्यासाठी हा हेअर पॅक तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. नमस्कार, मी किशोरी आणि आपलं स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करू. माझे केस कधी पण पांढरे होतात तेव्हा मी केमिकलवाला डाय माझ्या केसांवरती कधीही अप्लाय करत नाही. तर मी घरच्या घरी नॅचरल heena पावडर यूज करून त्यामध्ये अजून काही पावडर मिक्स करून घरच्या घरी एक natural DIY hair pack ready करते. तर काय होतं, माझे केससुद्धा काळे होतात, माझ्या केसांवरती सुंदर चमकसुद्धा येते, माझ्या केसातला डॅन्ड्रफ निघून जाण्यासाठी सुद्धा मदत होते आणि माझे केस वाढण्यासाठी सुद्धा मला खूप जास्त मदत होते. जो आपण नॅचरल डाय रेडी करणार आहोत, नॅचरल हेअर पॅक रेडी करणार आहोत, त्यासाठी आपण सिम्पल heena पावडर यूज करणार आहोत आणि त्यामध्ये आपण आमला, रिठा आणि शिककाईची पावडर घालणार आहोत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, जेव्हा केसांचा विषय येतो तेव्हा आवळा पावडरपेक्षा दुसरं इफेक्टिव्ह काहीच नाही. आपण आवळा खाल्ला पण पाहिजे आणि टॉपिकली आपल्या केसांवरती आवळा अप्लाय पण केला पाहिजे. बघतच असतो मार्केटमध्ये आवळ्याचे शॅम्पू असतात, आवळ्याचे तेल असतात. ते विकत घेण्यापेक्षा घरच्या घरी आपण जर ओरिजिनल आवळा आपल्या पॅकमध्ये, आपल्या ऑइलमध्ये जर वापरला तर त्याचे किती बेनिफिट्स आपल्या केसांना होतील. तर शिकाकाई पावडरबद्दल बोलायची मला काहीच गरज नाही. आपल्याला माहीतच आहे की आपल्या आजी आजोबांच्या काळामध्ये शॅम्पूचा वापर केस धुण्यासाठी अजिबात केला जात नव्हता. तर शिकाकाई पावडरच्या छोट्या छोट्या पुड्या मिळत होत्या, त्या पुड्या वापरून केस धुतले जात होते आणि त्यामुळेच त्यांचे केस हे लवकर पांढरे होत नव्हते किंवा त्यांच्या केसांची लेंथ ही खूप जास्त होती. पण सध्या केमिकलवाले शॅम्पू, तेल हे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत आणि त्याचा वापर आपण करतो, त्यामुळे खूप लवकर आपले केस पांढरे होतात किंवा खूप सारे केसांचे प्रॉब्लेम्स आपल्याला व्हायला लागलेले आहेत. त्यामुळे केसांसाठी उपयुक्त अशी ही शिकाकाई आपण या डायमध्ये यूज करणार आहोत. दुसरी पावडर आहे ती आहे रिठा. जर आपले केस खूप जास्त डॅमेज झालेले असतील, रब झालेले असतील, तुम्ही सिम्पली रिठा घेऊन दह्यामध्ये मिक्स करून त्याचा पॅक जरी केसांवरती अप्लाय केला तरीसुद्धा एका वापरामध्ये तुमचे केस सिल्की स्मूथ आणि शायनी झालेले तुम्हाला दिसतील. तर चला बघूया हा नॅचरल डाय, हा नॅचरल हेअर पॅक कसा रेडी करायचा, जेणेकरून आपले जर पांढरे केस झालेले असतील तर ते काळे होण्यासाठी मदत होईल, त्याचबरोबर केसांचे सगळे प्रॉब्लेम्स दूर होण्यासाठी मदत होईल. तर चला बघूया तो हेअर पॅक कसा बनवायचा. सगळ्यात आधी आपण एक डिकॉक्शन तयार करणार आहोत, म्हणजे आपली heena पावडर भिजवण्यासाठी आपण पाणी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये मी 2 ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये मी 2 चमचे चहा पावडर टाकणार आहे. तुम्ही चहा पावडरऐवजी कॉफीसुद्धा यूज करू शकता. दोन्हीही खूप छान स्टेनर आहेत. दोन्हीमुळे तुमच्या केसांना खूप छान गडद रंग येण्यासाठी मदत होते.
तुमचे केस
खूप जास्त व्हाईट झालेले असतील तर तुम्ही डिकॉक्शन तयार करण्यासाठी अशा प्रकारे कॉफी पावडर किंवा चहा पावडर नक्कीच यूज करू शकता. यामुळे तुमच्या पांढऱ्या केसांना छान ब्लॅक कलर येण्यासाठी खूप जास्त मदत होते. या पाण्यामध्ये आपण टाकणार आहोत मेथीदाणे. मेथीदाण्यामुळे आपल्या स्काल्पचं जे ब्लड सर्क्युलेशन असतं ते खूप सुंदर होण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपले केस पण वाढतात आणि एक काळे केस येण्यासाठी आपल्याला खूप जास्त मदत होते. शिवाय यामध्ये खूप साऱ्या प्रमाणात प्रोटीन असतं, जे की आपल्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर असतं. त्यामुळे तुम्ही यामध्ये मेथीदाणे टाकायचेच आहेत. त्यानंतर मी येथे 4 ते 5 एवढे लवंग टाकणार आहे. लवंगामुळे काय होतं, आपल्या केसांना जो येणारा कलर आहे तो अजून डार्कर येण्यासाठी खूप जास्त मदत होते. आता आपण 2 ग्लास एवढं पाणी घेतलेलं आहे. 1.5 ग्लास पाणी होईपर्यंत आपण छान उकळून घ्यायचं आहे. नंतर गॅस बंद करून ते थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. आता मेहंदी भिजवण्यासाठी मी इथे लोखंडाची कढई घेतलेली आहे. तुम्ही कोणतंही भांडं यूज करू शकता, पण जर तुम्हाला केसांना एक ब्लॅक कलर हवा असेल तर त्यासाठी तुम्ही लोखंडाचंच भांडं यूज करा. आता मी येथे VLCCची heena पावडर यूज करणार आहे. माझी फेवरेट heena पावडर म्हणजे VLCC आणि नुपूर या 2 heena पावडर मी यूज करत असते. VLCC heena पावडर तुम्हाला ऑनलाईन कुठेही मिळून जाईल. आता मी heena पावडरचं एक पॅकेट यूज करत आहे. तुमच्या केसांची जेवढी लेंथ आहे त्यानुसार तुम्ही मेहंदी कमी जास्त नक्कीच करू शकता. आता यामध्ये आपण अजून पावडर ॲड करणार आहोत, त्यामुळे आपल्या मेहंदीची क्वांटिटी थोडीशी जास्त होणार आहे. या हिशोबाने तुम्ही heena पावडर घेताना त्याची क्वांटिटी घ्या. आता यामध्ये आपण टाकणार आहोत शिकाकाई पावडर. आता मी ज्या पावडर यूज करत आहे त्या पावडरी अल्प्स गुडनेसच्या पावडर्स आहेत. आता तुम्ही कुठल्याही ब्रँडच्या पावडर यूज करू शकता. हा कुठलाही स्पॉन्सर्ड व्हिडिओ नाही, पण अल्प्स गुडनेसच्या किंवा खादी ब्रँडच्या पावडर खूप सुंदर आणि खूप ओरिजिनल असतात. त्यामुळे शक्यतो तुम्ही याच ब्रँडच्या पावडर घ्या, जेणेकरून तुमच्या केसांना त्याचे खूप सारे फायदे होतील. आता मी फक्त 2 चमचे एवढी शिकाकाईची पावडर टाकणार आहे. आता मी त्यामध्ये ॲड करणार आहे 2 चमचे एवढी आवळा पावडर. आवळा पावडरनंतर मी त्यामध्ये टाकणार आहे रिठा पावडर. आता आपण या ज्या पावडरी टाकणार आहोत या पावडरी लोखंडाच्या कढईबरोबर मिक्स होऊन आपली जो heena पॅक आहे त्या heena पॅकला एक ब्लॅक कलर देण्यासाठी खूप जास्त मदत करतात आणि त्यामुळे जे आपले व्हाईट केस आहे तर त्यांना थोडासा डार्कर रंग येण्यासाठी खूप जास्त मदत होते.
सगळ्यात आधी या पावडरी छान मिक्स करून घ्यायच्या आहेत. पावडर मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 कप एवढं दही टाकणार आहे. आता दही कशासाठी टाकायचं, तर तुमच्या केसांमध्ये जर इचिंग होत असेल, तुमच्या केसांमध्ये डॅन्ड्रफ झालेला असेल किंवा सतत तुम्हाला डॅन्ड्रफचा त्रास होत असेल किंवा तुमच्या केसांवरती बिलकुल शाईन नसेल तर तुम्ही हिना पॅक रेडी करताना त्यामध्ये दही जरूर टाका. यामुळे काय होतं, तुमच्या केसांवरती एक सुंदर शाईन येते. तुमच्या केसांचा जो स्काल्प आहे तो क्लीन करण्याचं कामसुद्धा दही करतं आणि त्यामुळे काय होतं, आपले केस वाढण्यासाठी सुद्धा खूप जास्त मदत होते. त्यामुळे मेहंदी पॅकमध्ये, कुठल्याही हिना पॅकमध्ये दही वापरायला तुम्ही अजिबात विसरू नका. आता आपण मगाशी जे डिकॉक्शन तयार केलेलं होतं, जे पाणी तयार केलेलं होतं ते मी थंड करून गाळून घेतलेलं आहे. आता हे पाणी या हिना पॅकमध्ये थोडं थोडं करत घालायचं आहे आणि छान मेहंदी भिजून घ्यायची आहे आणि हळूहळू करतच पाणी टाकायचं आहे. लक्षात ठेवा, मेहंदी जेव्हा भिजवतो तेव्हा आपण ज्या पावडर टाकलेल्या आहेत किंवा हिना पावडर आहे त्यांच्या लम्स अजिबात राहिल्या नाही पाहिजेत, नाहीतर काय होतं ते आपल्या केसांमध्ये गुंतून राहतात आणि इझिली निघत नाहीत. त्यामुळे मेहंदी भिजवताना त्यातले लम्स पूर्णपणे काढून टाकायचे आहेत आणि एकदम स्मूथ पेस्ट आपल्याला बनवायची आहे, जेणेकरून आपल्या केसांवरती अप्लाय करायला आपल्याला सोपं जाईल आणि जेव्हा आपण केस धुवेल तेव्हा मेहंदी आपल्या केसातून इझिली निघेल. आता आपली मेहंदी भिजवून तयार झालेली आहे. ही मेहंदी आपण रात्रभर तशीच भिजत ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ही मेहंदी आपण केसांना लावून घेणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही बघताय लोखंडी कढईचा जो काळा रंग आहे तो मेहंदीमध्ये छान उतरलेला आहे आणि यामुळे काय होतं, आपल्या पांढऱ्या केसांना डार्कर रंग मिळण्यासाठी खूप जास्त मदत होते. तुम्ही बघताय खूप छान असा ब्लॅक कलर हिना मेहंदीला आलेला आहे. आता जी हिना मेहंदी आपण केसांवरती अप्लाय करणार आहोत ती हिना मेहंदी केसांवरती अप्लाय करायच्या आधी एक काम तुम्हाला करायचं आहे, ते म्हणजे काय, ही जी हिना मेहंदी आहे त्यामध्ये थोडी हिना मेहंदी बाजूला काढून ठेवायची आहे. आता या बाजूला काढून ठेवलेल्या हिना मेहंदीचं पुढे काय करायचं आहे हे मी तुम्हाला पुढे नक्कीच सांगेल. त्यामुळे केसांना मेहंदी लावायच्या आधी थोडी हिना मेहंदी बाजूला काढून नक्की ठेवा. जर तुम्हाला केसांना मेहंदी अप्लाय करायला जमत नसेल तर तुम्ही पार्लरमध्ये जाऊन मेहंदी अप्लाय करू शकता किंवा कोणाची हेल्प घेऊनसुद्धा मेहंदी अप्लाय करू शकता. पण घरच्या घरी मेहंदी अप्लाय करणं खूप सोपं आहे. तुम्हाला सिम्पली केस छान विंचरून घ्यायचे आहेत आणि केसांचं सेक्शन करत अंबाडा घालत घालत छान असे मेहंदी केसांना अप्लाय करून घ्यायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय अशा पद्धतीने तुम्ही सिम्पली घरच्या घरी अगदी इझिली मेहंदी अप्लाय करू शकता. जेव्हा तुम्ही हिना पेस्ट तुमच्या केसांवरती लावता आणि तुमचे केस जेव्हा खूप जास्त पांढरे असतात तेव्हा नेहमी लक्षात ठेवा, कमीत कमी 3 तास तरी ही हिना पेस्ट तुमच्या केसांवरती लावून ठेवायची आहे, तरच तुमच्या केसांना थोडासा डार्कर रंग येण्यासाठी मदत होईल. ही हिना पेस्ट आहे ती तुमच्या केसांवरती 3 तास लावून ठेवल्यानंतर साध्या पाण्याने केस धुवायचे आहेत, शॅम्पूचा वापर अजिबात करायचा नाही. आता तुम्हाला काय करायचं आहे, ज्या दिवशी तुम्ही मेहंदी केसांवरती लावलेली आहे त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण जी मेहंदीची पेस्ट बाजूला काढून ठेवलेली होती ती पुन्हा एकदा ज्या ठिकाणी तुमचे पांढरे केस जास्त आहेत किंवा लालसर झालेले आहेत त्या केसांवरती पुन्हा एकदा ही हिना पेस्ट लावून घ्यायची आहे. त्यामुळे काय होईल, तुमचे जे पांढरे थोडेसे लालसर केस आहेत त्याला अजून डार्कर कलर येण्यासाठी खूप जास्त मदत होईल.
दुसऱ्या दिवशी लावलेला हा पॅक तुम्ही 2 तास केसांवरती ठेवायचा आहे आणि साध्या पाण्याने केस वॉश करायचे आहेत. त्या दिवशी रात्री छान संपूर्ण केसांना ऑइलिंग करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी शॅम्पूने केस धुवून टाकायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी महिन्यातून एकदा जरी हा पॅक तुमच्या केसांवरती लावला तरीसुद्धा तुमचे पांढरे जे केस आहेत ते काळे दिसण्यासाठी मदत होईल आणि तुमची पांढरे केस येण्याची समस्यासुद्धा कमी होण्यासाठी आणि तुमचे केस आतून काळे होण्यासाठी खूप जास्त मदत होणार आहे. प्रत्येक महिन्याला फक्त हा हेअर पॅक तुम्ही ट्राय करायचा आहे. तुमचे पांढरे केस अजिबात दिसून येणार नाहीत. तुमच्या पांढऱ्या केसांना एक सुंदर कलर येण्यासाठी खूप जास्त मदत होईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.